जोक्स vinod व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चिंटू आरसा खरेदी करायला जातो. एक आरसा त्याला पसंत पडतो. चिंटू, हा आरसा टिकेल याची गॅरंटी काय? दुकानदार, मजबूत आरसा आहे. तुम्ही हा आरसा शंभराव्या मजल्यावरून खाली फेका, नव्या नव्याण्णवव्या मजल्यापर्यंत त्याला काही होणार नाही. चिंटू, दोन पॅक करा मग. घटस्फोटासाठी अर्ज केलेल्या म्हातारीला न्यायाधीशांनी विचारलं, तुम्हाला या वयात घटस्फोट का घ्यायचा आहे? म्हातारी, न्यायाधीश साहेब, माझा नवरा माझा मानसिक छाळ छळ करतो. न्यायाधीश, कसं काय? म्हातारी, त्याच्या मनात येईल तेव्हा तो मला वाटेल ते बोलतो आणि मी काही बोलायला तोंड उघडलं की तो कानातलं ऐकण्याचं मशीन काढून टाकतो. घरची आठवण येऊन न्यायाधीश मनोमन खुश होतो. इतके महाग महाग मोबाईल विकणाऱ्या कंपन्यांना एक विनंती आहे की वीस रुपये जास्त घ्या, पण चार्जरची वायर दहा फूट लांब करत जा. राव, नेहमी बोर्डाच्या जवळ चिटकून बसावं लागतं. मन्या, आज टी व्हीवर तीस फुटांचा साप दाखवणार आहेत. जन्या, वाह, पण मी पाहू शकणार नाही. मन्या, का? जन्या, माझी टी व्ही तर एकवीस इंची आहे. रात्रीच्या जेवणाच्या वेळी ताटात भात एके भात पाहून नवविवाहित बंडू आपल्या बायकोवर चिडून म्हणाला, हे काय, मी नुसत्या कोरड्या भातावरच भूक भागवायची? यावर बायको म्हणाली, गडे मी तरी काय करू, चांगली आमटी करून भजी करायला घेतली होती, पण भजी तळता तळता भज्यांनी पेट घेतल्यामुळे ती आग जवळ असलेली आमटी ओतून आग विझवावी लागली. आपल्या कॉलेजमधील विद्यार्थ्यांपुढे भाषण करत असताना कॉलेजचे प्राचार्य म्हणाले, आपल्या कॉलेजचे नाव दिवसेंदिवस वाढत राहावे यासाठी आपण काय करायला पाहिजे? एक आवाज आला, प्राचार्य बदलायला पाहिजेत. गुरुजींनी विचारलं, संता, सूर्य नसता तर काय झालं असतं? संताने उत्तर दिले, सगळ्यांना सध्याच्या दुप्पट वीज आले भरावे लागलं असतं.
पांड्याने विचारलं, बाबा, आकाशवाणी आणि दूरदर्शन केंद्र ही उंचीवरच का असतात हो? वडिलांनी उत्तर दिलं, काही कलावंतांचे रट्याळ कार्यक्रम चालू असताना कुणालाही त्याच्यावर दगड किंवा अंडी फेकता येऊ नये म्हणून. नंदू एका बागेत जातो. तिथं लिहिलेलं असतं, वाचणारा गाढव आहे. नंदूला खूप राग येतो. नंदू ते पुसतो आणि लिहितो, लिहिणारा गाढव आहे. ज्योतिषी, तुझ्या कुंडलीमध्ये तर पैसाच पैसा आहे. गण्या, पण कुंडलीमधून बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर कसे करायचे? ज्योतिषीने कुंडली बघण्याचा धंदाच सोडून दिला बघा. नवरा, तू माझ्या नवीन हिंदी पिक्चरमध्ये काम करणार का? बायको आनंदाने, हो चालेल, पण माझं काम काय असेल? नवरा, तुला हळूहळू पाण्यात जावे लागेल. बायको, पिक्चरचं नाव काय आहे सांगा. नवरा, गा गई भैस पाणी में. गुरुजी, अरे तू इतक्या उशिरा का शाळेत आलास? बंड्या, गुरुजी मम्मी पप्पांचं भांडण सुरू होतं. गुरुजी, मग त्याचा तुला उशीर होण्याशी काय संबंध? बंड्या, गुरुजी माझं एक बूट पप्पांच्या आणि एक मम्मीच्या हातात होतं. गुरुजी गार, बंड्या फरार. मुलीला प्रपोज करताना मुलगा लाडानं म्हणतो, डार्लिंग मी तुझं नाव माझ्या हातावर लिहू की हृदयावर? मुलगी, इकडं तिकडं कुठं लिहायचं गरज नाही, तुझं खरंच प्रेम असेल तर प्रॉपर्टीच्या कागदावर लिहून टाक. याला म्हणतात थेट आणि बिनधास्त. कर्मचारी, सर तुम्ही लग्न झालेल्या लोकांनाच नोकरीवर का ठेवता? बॉस, कारण त्यांना अपमान सहन करण्याची सवय झालेली असते आणि घरी जायची कसलीही घाई नसते. बाबा, अरे नालायका, अभ्यास कर, कधी एकदा बुक उघडून बघितलंयस का? बंड्या, हो बाबा, मी रोज बुक बघतो, मन लावून वाचतो. बाबा, अच्छा कोणतं बुक र? बंड्या, फेसबुक. संशयाची हद्द. बायको, तुमच्या शर्टवर तर एकही केस मिळत नाही. पुरुष, मग? बायको, कोण आहे ती टकली? बायको लाडात येऊन, काय छान वातावरण आहे, काय प्लॅन आहे तुमचा? नवरा, माझा तोच एकशे अठ्ठावीस रुपयात अड अठ्ठ्याहत्तर जी बी दोन अठ्ठावीस दिवस. हे ऐकून बायकोनं सगळं वातावरण बदलून टाकलं.
डिलिव्हरीच्या वेळी बायको, देवा मला मुलगा होऊ दे. नवरा, देवा मुलगी होऊ दे प्लीज. देव, माकडांनो गप्प बसा, नाहीतर असा आयटम बनवेल की तुम्ही दोघे पण रडत बसाल आणि तो टाळी वाजवेल. एक विवाहित स्त्री स्वतःच्या जिभेवर हळद कुंकूनी अक्षता लावत होती. तेवढ्यात नवरा, अगं हे काय करतेस? बायको, अहो दसरा आहे ना आज, म्हणून शस्त्रांची पूजा करते. बायको, कशी दिसते मी आज? नवरा, छान दिसत आहेस. बायको, असं नाही, एक शेर म्हणा ना माझ्यासाठी. नवरा, ये जो लग रही हो तुम इतनी प्यारी, इसमें पगार लग जाती है मेरी सारी. बायको, देवा जन्मोजन्मी हाच नवरा मिळू दे. नवरा, अरे वा, इतका आवडतो मी तुला. बायको, तसं नाही हो, एवढं ट्रेनिंग दिलंय, वाया नाही का जायचं? नवीन माणसाला परत कोण शिकवणार? मी जेवायला बसणार होतो, तेवढ्यात बायको मला म्हणाली, मी पण बसू का तुमच्या ताटात? मी गमतीनं म्हणालो, मावशील का? अन उपवास घडला ना राव. पत्नी, काल डॉक्टर सांगत होते माझा बीपी वाढलाय. बीपी म्हणजे काय हो? पती, बावळटपणा. पक्याच्या बायकोबरोबर भांडण चाललं होतं. बायको वैतागून, तुमच्या डोक्यात ना नुसतं शेण भरलंय बघा. पक्या, अच्छा, आता मला कळेल की तू इतके वेळ माझे डोके का खात आहेस ते.